राज्यातील अवकाळी पाऊस आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं आतापर्यंत 44 हजार कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांना दिलं आहे. यासोबतच केंद्र सरकारकडे 29 हजार कोटी रुपयांच्या मदतीची मागणी देखील केली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली. केंद्राची मदत लवकरच अपेक्षित असून त्यांचं दुसरं पाहणी पथक पुढील आठवड्यामध्ये राज्यात येण्याची शक्यता आहे, असं त्यांनी गेले 2 दिवस चाललेल्या पुरवणी मागण्यांवरील चर्चेला उत्तर देताना सांगितलं. त्यानंतर सुमारे ७५ हजार कोटींच्या पुरवणी मागण्या विधानसभेत मंजूर करण्यात आल्या. राज्यात वित्तीय शिस्त ठेवण्याचा प्रयत्न सुरू असून उत्पन्नाचे स्रोत देखील वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. राजकोषीय तूट 3% आत ठेवण्याचा प्रयत्न असून आणि कर्जाचं प्रमाण देखील 20% आत ठेवण्यात आलं आहे. देशात महाराष्ट्रासह केवळ 3 राज्यच हे करू शकली आहेत, असं ते म्हणाले. पुरवणी मागण्यांचा आकार का वाढला या विरोधकांच्या प्रश्नाला देखील त्यांनी उत्तर दिलं.
केंद्र सरकार जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे, त्यांनी यंदा काही हजार कोटी रुपये बिनव्याजी 50 वर्षाच्या परतफेडीनं वेगवेगळ्या राज्यांना द्यायचं ठरवलेलं आहे. तर त्याच्यामधनं जास्तीत जास्त रक्कम आपल्या राज्याला कशी बिनव्याजी 50 वर्षांनी परतफेड करायची, तोपर्यंत बिनव्याजी वापरायची, असं क्वचितच आपल्याला बघायला मिळतं. आणि ते 50 वर्ष बिनव्याजी कर्ज विविध योजना पण मॅचिंग ग्रँटच्या असतात केंद्र सरकारच्या, त्या योजनामध्ये देखील जवळपास आम्हाला 5600 कोटी केंद्र हिस्सा प्राप्त होणार आहे.